आहे काय आणि भलतंच कुठेतरी पळतोय. गोष्टी जड नाहीत, आपण हलके पडतोय. Ramram praja. जबाबदाऱ्यांची काय बरं भीती इतकी? त्यागाने थोड्या मरणार आहेस का? थकलोय हरलोय शब्द नाही बरं शोभत योद्धाला रे. तू कलंक कमतरतेचा असा आयुष्यभर घेऊन हिंडणार आहेस का? साधी सोपी आहेत बघ गणित सारे, पण सूत्रांनी कुठे सोडवत आहेस? लक्ष तुझे प्रश्नांकडेच तेवढे, युक्तीला आपल्या तू असंच लोळवत आहेस. आणि वाटलं तुला हिंमत तुझी आहे क्षुल्लक, तर भूतकाळात तुझ्या जरा डोकावून पहा. पल्ले गाठून चुकलोत आपण कैक भली मोठी, ताकद जरा तेवढी पुन्हा उभारून पहा. अखेर तहान आपली त्यागही आपलेच लागणार, यात होईल चमत्कार काहीतरी वाट नको पाहू. धसून टाक इमारत एकदाची रे, गाफील असा पराभवात नको राहू.